आज आपण आलेलो आहोत सुगाव या ठिकाणी प्रगतशील शेतकरी अमृत सागर दूध संघाचे संचालक दयानंदजी वैद्य यांच्या पपईच्या प्लॉटमध्ये. खरं तर हा पपईचा प्लॉट आहेच, पण याच्यामध्ये एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याला सगळ्यांना सांगावीशी वाटते. यामध्ये पपई पिकामध्ये दयानंद शेटनी आंतरपीक कलिंगड हे घेतलं. साधारणतः एक पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये पपईची लागवड केलेली आहे आणि ह्या पपईची साधारणतः तेवीसशे रोपं ह्या पंच्याहत्तर गुंठ्यामध्ये बसलेली आहेत. साधारणतः तीन ते चार महिन्यापूर्वी यांनी पपई या पिकाची लागवड केली होती आणि साधारण आपण बघू शकतो पपई देखील चांगल्या ग्रोथमध्ये आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघतो पपईची लागवड झाल्यानंतर साधारणतः दोन महिन्यानंतर त्यांनी कलिंगड हे पीक आंतरपीक घेण्याचं ठरवलं. तर याच्यामध्ये त्यांनी सिजेंटा या कंपनीचं सिम्बा ही व्हरायटी निवडली. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पपईची लागवड करत असताना यांनी पपईचं लागवड अंतर जे आहे साडेआठ बाय सा सव्वा सव्वा पाच असं लागवड अंतर पपई पिकाचं धरलं आणि जे काही उरलेला जो स्पेस आहे मधला, तर ह्या स्पेसमध्ये कलिंगडाची लागवड केली. साधारणतः एवढ्या क्षेत्रामध्ये सिम्बाची रोपं साधारणतः सात हजार दोनशे पर्यंत रोपं कलिंगडाची बसवली आणि आपण बघू शकतो तर कलिंगड आता बऱ्यापैकी चांगलं हार्वेस्ट होऊन गेलेलं आहे. आणि आता व्हिडिओ घेण्यासाठी आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो, पण देखील तरी पण चार ते पाच टन माल आत्ताचा शिल्लक आहे, हा हार्वेस्ट होतोय. याच्या आधी पंचवीस टन माल निघून गेलेला आहे आणि आता हा साधारणतः पाच टन तर माल नक्की निघेल. म्हणजे साधारणतः आपण बघू शकतो की साधारणतः सात हजार रोपच पकडू आपण. सात हजार रोपांमध्ये कमीत कमी तीस टन माल आपल्याला कलिंगडाचा मिळालेला आहे. आणि हे शक्य झालंय उत्तम नियोजन, आंतरपीक कसं घ्यावं याच्याविषयी असलेलं सखोल ज्ञान आणि खरं तर आजची शेती ह्या सगळ्या सद्यदृष्टीनं जर बघितली तर आपण सर्वांनी याकडं वळणं गरजेचं आहे. नुसती फळबाग लावून चालणार नाही, फळबागेमध्ये आपण आंतरपीक देखील घेणं महत्त्वाचं आहे. आपण बघू शकतो याच्यामध्ये आज जर हे काही जी कलिंगड आहेत, प्लस आता काही माल आपल्याकडे शॉर्टिंग आहे, परंतु आता आपण बघतोय साधारणतः आठ किलोपर्यंत काही कलिंगड गेलं आणि सरासरी सत्तर टक्के माल हा आहे साडेचार किलोच्या पुढे माल माल आपल्याला साईजचा मिळालेला दिसतो. म्हणजे उत्तम असं नियोजन आपल्याला ह्या आंतरपिकामध्ये केलेलं दिसतंय. आपण योगेश दयानंद वैद्य यांच्याकडून थोडक्यात थोडीशी माहिती जाणून घेऊ की त्यांनी पीक पपई पिकामध्ये आंतरपीक घेण्याच्या बाबतीत त्यांना कसं सुचलं आणि त्यांना या बाबतीत काय वाटतं. योगेश.
नमस्कार, मी योगेश वैद्य. तर अ, पपईचं पीक लावल्यानंतर आम्हाला आंतरपीक घेण्याचा विचार चालू होता. तर अ, काय आंतरपीक करावं लक्षात येत नव्हतं. तर आम्हाला सजेस्ट गीते सरांनी केलं की तुम्ही टरबूज घेऊ शकता का. तर अ, आम्हाला टरबूजाचं काही ज्ञान नव्हतं तेवढं, पहिल्यांदाच टरबूज केले आम्ही. पण अ, त्यांनी व्यवस्थित मॅनेजमेंट आणि अ, व्यवस्थित ट्रीटमेंट दिल्यामुळे आज आम्हाला हे जे टरबूजाचं यश भेटलंय ते निश्चितच चांगलं भेटलंय. सिंजेंटाचं सिम्बा टरबूज आम्ही सिलेक्ट केलं त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि त्यांनी ट्रीटमेंट दिली त्याप्रमाणे आम्ही टायमात वेळेत करत राहिलो. त्यामुळे आम्हाला चांगलं रिझल्ट पण भेटलाय आणि अ, चांगलं ॲव्हरेज पण भेटलंय.
योगेशजी, खरं तर आम्ही व्यंकटेश ॲग्रो मॉल तंत्रज्ञानाच्या मार्फत खरं तर शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य सल्ला देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. आपण सांगितलं की आपणाला कलिंगड व योग्य दिशेने वाटलं पीक, पण पुढच्या भविष्यात तुम्ही इतर शेतकऱ्यांना क कलिंगडाच्या बाबतीत किंवा आंतरपिकाच्या बाबतीत काय सल्ला द्याल फळबागेच्या बाबतीमध्ये?
फळबागेमध्ये आंतरपीक घेतलेलं कधी चांगलंच राहतं, कारण की फळबाग लावल्यानंतर तो चार पाच महिने किंवा सहा महिने कालावधी जातो आणि तोपर्यंत आपल्याला मधली जागा तशीच ठेवावी लागते. जर असे छोटे कमी कालावधीची पिकं घेतले, समजा हे टरबूज झालं, खरबूज झालं, असे आंतरपिकं घेतले तर कधी पण अ, शेतकरी निश्चितच फायद्यात राहील आणि इतर तरकारी पिकाबरोबर फळबागांकडे पण शेतकऱ्यांनी वळायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
खरं खरं आहे, <clears throat> हे यश संपादन करीत असताना खरंच याच्यामध्ये योग्य कृषी निविष्ठा निवडणं देखील फार महत्त्वाचं असतं.
बरोबर.
याच्यामध्ये आपण चांगल्या फर्टिलायझर कंपन्यांचं नियोजन घेतलं.
शंभर टक्के.
याच्यामध्ये प्रामुख्याने फर्टिलायझर कंपनीमध्ये फर्टिस इंडिया लिमिटेड ह्या फर्टिलायझर कंपनीची वॉटर सोल्युबल वापरली गेली आणि ह्या वॉटर सोल्युबलचे जे रिपोर्ट आहे या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
हो. फर्टिसचे रिझल्ट एक नंबर आहेत आणि अठ्ठेचाळीस तासात अपटेक व्हायला सुरुवात होती ती आणि वॉटर सोल्युबल डिझॉल्व पण चांगले होतात आणि सोडायला पण त्रास होत नाही, कमी पाण्यामध्ये सोडले तरी चालतात.
चालेल. म्हणजे आपण खरं तर लो पी एच ला चालणारे देखील फर्टिलायझर आहेत.
हो.
आपण खरंच ह्या अशा निविष्ठा कृषी निविष्ठांचा निवड करून चांगलं उत्पन्न कसं वाढवता येईल आणि योगेशजींनी जसं आज फक्त सात हजार रोपच धरू आपण, सात हजार रोपांमध्ये तीस टनापर्यंत मजल घेतली. आपल्या सर्वांना मला हे सगळं सांगणं आहे की आपण सर्वांनी देखील योग्य कीटकनाशक, योग्य बुरशीनाशक, योग्य कृषी सल्ला आणि योग्य वॉटर सोल्युबलचं मॅनेजमेंट करून यश संपादन करावं असं मला सर्वांना सांगणं आहे. आणि योगेशजींना परत खूप खूप धन्यवाद देतो. आपण असंच यश संपादन करीत राहावा आणि युवा शेतकऱ्यांना आपल्यामार्फत चांगला सल्ला द्यावा.